नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलला तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मला या यूट्यूब चॅनलला खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि असाच प्रतिसाद सदैव मला देत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि माझ्या ज्या नवनवीन रेसिपी येतात तुम्ही त्या बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज आपण बनवणार आहोत नागपंचमीच्या नैवेद्यासाठी खानदेशामध्ये बनवले जाणारे गवल्यांची खीर किंवा दलियाची खीर आणि गव्हाच्या पिठाचे कानवले. सगळ्यांना माहीतच असेल, आपल्या महाराष्ट्रात या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही. संध्याकाळी साधारण दुपार होईपर्यंत आपण गॅसवर तवा ठेवत नाही. ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. आमच्याकडे सुद्धा तवा ठेवत नाही, त्यामुळे हा पारंपरिक नैवेद्य केला जातो. साधारण 11 वाजेनंतर देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये हे गव्हाच्या पिठाचे कानवले बनवले जातात. म्हणजे पोळीप्रमाणेच आपलं पोळींना बनवतो त्याप्रमाणे गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आणि ते भिजवून घ्यायचं. हे बघा, मी भिजवून घेतलं आहे पोळीला जसं लागतं तसं, आणि झाकून ठेवलं 10 मिनटं. आता पुन्हा एकदा छान मळून घेतलं. आता आपल्याला कानवले बनवायचे. कानवले बनवण्यासाठी खूप जाड बनवायची नाही, कारण आपण ते वाफेवर शिजवणार आहोत. हे बघा, मी साधारण असे गोळे करून घेतले छोटे छोटे, आणि आता याला पीठ लावून लाटलं तरी चालतंय. हे बघा, असं मी मध्यम आकाराचे आणि पातळ पातळ लाटून घेतले आहे. हे बघा, असे लाटून घेते. या दिवशीची परंपरा अशी आहे की नागदेवतेला आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक प्रत्येक प्राणी, प्रत्येक वस्तू, सगळ्यांचं एक महत्त्व आहे आणि कोणत्या ना कोणत्या वर्षाच्या एका दिवशी त्याला पूजलं जातं. तर मग या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागराजाला किंवा म्हणजे जी नागराजा किंवा साप आपल्या शेतात कुठे आजूबाजूला आढळतात त्यांची मनोभावे पूजा केली जाते. हे बघा, असे कानवले लाटून घेतले आणि असे फोल्ड करून घेतले. आता हे माझे सगळे कानवले बनवून झाले आहे. आता मी अशा गाळणीमध्ये पाणी ठेवणार, कढईमध्ये तिला उकळी आणून घेणार आणि त्याच्यावर हे वाफवायला ठेवणार. हे बघा, असे झाकण ठेवून साधारण 10 मिनटं मी वाफवून घेणार. तर या दिवशी आमच्याकडे सगळ्या म्हणजे शेतीची कामे वगैरे सगळे बंद असतात, का जेणेकरून कुठं नागराजा असा आढळला का त्याला इजा होऊ नये, त्याची सुरक्षा केली जावी यासाठी. आणि हा नैवेद्य पण त्याच दिवशी त्याच हिशोबाने लावला जातो आणि कोणतीही वस्तू कापली जात नाही या दिवशी. जर एखादी आपल्याला भाजी करायची असेल तर आदल्या दिवशीच आम्ही ती भाजी कापून ठेवतो आणि जेव्हा ह्या खीर कानवलेसोबत बनवतो.
किंवा टिफिनला वगैरे द्यायची असेल तर बनवतो. हे बघा, या प्रकारे मी 10 मिनटं हे कानवले शिजवून घेतले आहे. आता आपल्याला बनवायची आहे अशी दलियाची खीर. त्यासाठी मी पाऊण वाटी दलिया घेतला आहे, त्याचबरोबर पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि अजून काजू, बदाम आणि वेलदोडे घेतले आहे. आता मी हे 1 लिटर दूध घेतलं आहे, ते छान उकळून घेणार आहे मी. हे बघा, दुधाला उकळी आली आहे, ते आता बाजूला ठेवून देऊ. आता आपण जे दलिया घेतला आहे त्याची खीर बनवणार आहोत. हे बघा, ही पण पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी खीर आहे आमच्याकडे. मी 2 चमचे तूप गरम करून घेतलं आणि त्यात हे दलिया छान भाजून घेते. छान कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, छान कलर बदलला आहे. मीडियम आचेवरती मी हे भाजून घेतलं आहे. आता जे आपण उकळून दूध घेतलं आहे ते घालणार आहोत. या दुधासोबत आपण काही प्रमाणात पाणी टाकलं तरी चालतं, कारण हे जे आपण पाऊण वाटी जरी दलिया घेतला आहे तरी तो शिजून खूप फुगणार आहे. जर तुम्हाला पातळ खीर हवी असेल तर तुम्ही 1 लिटर दुधाला अर्धा लिटर पाणी टाकू शकता. त्याचबरोबर पाऊण वाटी साखर पण ॲड केली आहे मी. ते छान हलवून शिजून घ्यायचं. साधारण ही खीर शिजायला आपल्याला 15 ते 20 मिनटं लागतात. मंद गॅसवरती शिजू द्यायचं. हे बघा, वेलदोड्याची पावडर आहे, मी साखरेमध्ये बारीक करून घेतले आहे. त्याचबरोबर मी यात पाव चमचा मीठ पण टाकलं आहे. कोणतीही खीर करताना त्यात मीठ थोडं ॲड करायचं, म्हणजे त्याचं जो टेस्ट असते ते खूप छान लागते. त्याचबरोबर आपण जे ड्रायफ्रूट घेतले आहे ते दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तूप टाकून भाजून घेते. हे बघा, छान ब्राऊन होईपर्यंत भाजले आहे. आता मी ही खीर टाकून घेते. हे बघा, आपली खीर छान उकळली आहे. आता मी हे ड्रायफ्रूट भाजून घेतले आहे ते ॲड करते. वाव, मस्त, खूप छान फ्लेवर सुटला आहे, खूप सुगंधही खूप सुंदर येतो आहे. खमंग अशी आपली खीर बनली आहे. पण तरी आपल्याला साधारण 10 मिनटं अजून शिजाही. बघा, आता छान घट्ट झाली आहे, पण अजून तरी 10 मिनटं आपल्याला शिजू द्यावी लागेल. ही बघा, मस्त अशी घट्ट झाली आहे, छान शिजली आहे आणि रंगही खूप सुंदर आला आहे. या प्रकारे तुम्ही पण ही खीर बनवून बघा आणि तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही साधारण नाशिकच्या काही भागात आणि धुळे, जळगाव या भागामध्ये ही खीर कानवले या पद्धतीचे बनवले जातात. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ही खीर तुम्ही इतर वेळी पण एक हेल्दी पौष्टिक खीर म्हणून बनवू शकता. खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्ट पण अप्रतिम येते.
जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.